Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नेवासा येथील शेतकरी कुटुंबियांवर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी. नेवासा तालुक्यातील सुरेगावमधील शिंदे कुटुंबियांची पोलीस अधीक्षकांकडे धाव. न्यायालयामध्ये दावा प्रलंबित असताना राजकीय दबावापोटी प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी योगेश शेषराव शिंदे, अनिल विठ्ठलराव शिंदे, सुरेगाव, तालुका नेवासा येथे वरील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये दिनांक सहा मार्च रोजी सिमेंटच्या नळ्या टाकण्याचा प्रयत्न केलाय. त्याला विरोध केला असता संबंधित अधिकाऱ्यांनी या कुटुंबियांवर खोटा गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याची सखोल चौकशी करावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे शेतकरी शिंदे कुटुंबियांनी केली आहे.
जय भीम, जय वंचित. वंचित बहुजन आघाडी नेवासा तालुका अध्यक्ष हरीशदादा चक्रनारायण. सुरेगाव गंगा येथील जे प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणासंदर्भामध्ये ते प्रकरण असं आहे की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे नळ्या टाकण्याचं काम अनधिकृतपणानं संबंधित अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भामध्ये तीन महिन्यापूर्वी नेवासा तहसील कार्यालयासमोर पीडित शेतकऱ्यांनी पाच दिवस उपोषण केलं होतं. त्या पाच दिवसाच्या उपोषणामध्ये असा दोन्ही बाजूने असं संमती आणि असा ठराव झाला होता की त्या जो रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनं चर खोदून पाणी काढण्याचं ठरलं होतं. त्या ठिकाणी गावातील संबंधित प्र-, प्रस्थापित आणि गावाच्या प्रमुख मंडळींनी येऊन त्या उपोषणकर्त्यामध्ये समझोता करून दिला होता आणि त्या समझोत्यामध्ये ठरल्याप्रमाणे पीडित शेतकरी त्यावेळेला शांत होते. परंतु सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी प्रांताधिकारी, तहसीलदार, त्यानंतर बांधकाम विभागाचे अधिकारी आणि पोलीस बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी गेले होते आणि संबंधित शेतकऱ्यांच्या त्या शेतामध्ये त्या रस्त्याच्या त्या रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चर न खोदता दोन्ही बाजूनं त्या ठिकाणी नळ्या टाकण्याचं अनधिकृतपणानं कामकाज हे संबंधित अधिकारी करत होते. त्याचा विरोध संबंधित शेतकऱ्यांनी केला असता तर संबंधित अधिकाऱ्यांनी व समोरचे जे पश्चिमेचे शेतकरी आहेत सात ते आठ लोकांनी त्यांनी या संबंधित शेतकऱ्यांना विरोध केला, त्यांच्यावरती जोर जबरदस्ती केली, त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि याचा या ठिकाणी आधी मनस्ताप होऊन त्या ठिकाणी एका शेतकऱ्यानं या संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार, बांधकाम विभाग अधिकारी, नेवाशाचे पी आय यांच्या समोरच त्या ठिकाणी विष प्राशन केलेलं आहे. आता सध्या त्यांची परिस्थिती नाजूक आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ते ऍडमिट आहेत.
परंतु या वंचित बहुजन आघाडीचा नेवासा तालुका अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी मी या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद करू इच्छितो की प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील किंवा पी आय असेल, की माझं त्यांना फक्त एवढंच विचारणं आहे की संबंधित त्या ठिकाणी जो सुरेगाव नेवासा जो रस्ता मंजूर झालेला आहे त्या रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारे नैसर्गिक पाण्याचा प्रवाह नसताना, कुठल्याही नळ्याचा त्या एस्टिमेटमध्ये नळ्याचा उल्लेख नसताना मला प्रश्न असा आहे की प्रांताधिकारी, तहसीलदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी नळ्या टाकण्याचं कामकाज कोणाच्या आदेशानं करत होते, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो. आणि खऱ्या अर्थानं या पदाधिकाऱ्यांमुळे आणि संबंधित सात आठ शेतकरी जे पश्चिमेचे आहेत यांच्या दबावापोटी आणि या पीडित शेतकऱ्यांना दिलेल्या त्रासामुळे संबंधित एका शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे माननीय जिल्हा एस पी साहेबांना की संबंधित प्रकरणाची शहानिशा करून योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या मग ते पदाधिकारी असतील किंवा ते संबंधित शेतकरी असतील त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत. बॅगवाला कुठे तो?
नमस्कार, माझं नाव केदारनाथ विश्वनाथ शिंदे.
नाही नाही बॅग बॅगवाले कुठे ते?
आज अ, अहमदनगर इथं पोलीस अध्यक्षांना भेटून सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहे. त्याविषयी आम्ही अर्ज केला का कोणताही आदेश नसताना कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना राजकीय दबावापोटी अधिकार अ, प्रांत अधिकारी, तहसीलदार अधिकारी, बांधकाम विभाग ते दोन अधिकारी अ, सुरेश दुबले, बी टी सोनवणे यांनी पश्चिम बाजू शेतकऱ्याच्या सांगण्यावरून आमच्या अ, विजय अ, भुजंगराव शिंदे, संतोष अशोक शिंदे, गोरख अशोक शिंदे व इतर चार यांच्या सा शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून बांधकाम विभाग अधिकाऱ्यांनी व तहसीलदारांनी व प्रांत अधिकाऱ्यांनी अ, सात आठ पोलीस अ, फौज फाटा घेऊन जे सी बी दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस दुप अ, दुपारी तीन वाजता हे सर्वजण गट क्रमांक अठ्ठावीस एक सुरेगाव रोडवरती अधिकृत सीमित नळ्या टाकण्यासाठी आले असतात. शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली का इथं जर नळ्या टाकल्या तर आमच्या शेतीचं नुकसान होतं, खालील वस्ती आहे, जनावरांचा गोठा आहे, पाणी जाते, नैसर्गिक प्रवाह नसताना अधिकारी नस नर्स नैसर्गिक प्रवाह तयार करण्याचा प्रयत्न करतात. त्या न- त्यांना आम्ही विनंती केली का बा इथं नळ्या टाकू नका. त्यांनी काय आमचं ऐकलं नाही आणि एक सदर शेतकऱ्यांनी अं, योगेश सुरेश शिंदे यांनी अं, वीस प्राशन केलं, ते आज सिव्हिलला ॲडमिट आहे. आणि सदर साहेबांना विनंती आहे का आमचे अं, हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे आणि शहाणी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.